नार्कोटिक्स विरोधात नागपूर पोलिसांनी मोठी कारवाई केली असता हुडकेश्वर भागात नागपूर क्राईम ब्रांचच्या युनिट 4 ने छापा टाकून दोन आरोपींना अटक केली असून पोलिसांनी 456 ग्राम एमडी ड्रग्ज, ज्याची किंमत सुमारे 45.6 लाख रुपये जप्त केली असून ही कारवाई बुधवार दिनांक 14 मे रोजी सायंकाळी करण्यात आली असून पोलिसांच्या ताब्यात आलेल्या आरोपींपैकी एकावर याआधीही ड्रग्ज प्रकरणी गुन्हा दाखल होता. नागपूरच्या हुडकेश्वर परिसरात संध्याकाळी 7च्या सुमारास क्राईम ब्रांच युनिट 4ने धाड टाकून एमडी ड्रग्जचा मोठा साठा उघडकीस आणला. गुप्त माहितीच्या आधारे आनंदसाई रेसिडेन्सीतील फ्लॅटवर छापा टाकण्यात आला असून पोलिसांनी धीरज श्याम मालिक आणि शुभम पेंडोर या दोन आरोपींना अटक केली असता हे दोघेही गंगाबाई घाट परिसरातील रहिवासी असून एका आरोपीवर याआधीही एनडीपीएस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होता. तिसरा आरोपी अर्पित उके अद्याप फरार आहे. कारवाई दरम्यान पोलिसांनी 456 ग्राम एमडी ड्रग्जसह खालील मुद्देमाल जप्त केला: 10,800 रोख, 500चा डिजिटल वजन काटा, 20,000चे मोबाईल फोन्स, 8 लाखाचे टाटा नेक्सॉन कार, 50,000ची होंडा ॲक्टिवा. कारवाई दोन पंच साक्षीदारांच्या उपस्थितीत आणि एनडीपीएस कायद्याच्या कडक पालनात पार पडली. आरोपींच्या वैद्यकीय तपासणीसह त्यांना पुढील चौकशीसाठी हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.